नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सायबर सुरक्षित पालघर ही मोहीम माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत जे 7 कलमी कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून सुरू करण्यात आलेले आहे. पालघर जिल्ह्यामध्ये 2023मध्ये साधारणतः 7.5 कोटी रुपयाचा सायबरचे फ्रॉड झालेले आहेत आणि 2024मध्ये याच्या बाबतीमध्ये साधारणतः 18 कोटी रुपयाचे फ्रॉड झालेले आहेत. या ठिकाणी 77% आदिवासी बहुल एरिया आहे. त्याचप्रमाणे साधारणतः 2500 इंडस्ट्री या ठिकाणी कार्यरत आहे आणि त्याच्या जवळजवळ 2.5 लाख कामगार या ठिकाणी काम करत आहेत. तर हे सर्व कामगार आपले ऑनलाईन पगार त्यामध्ये घेतात आणि सर्व ट्रान्झॅक्शन बऱ्याचदा ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे आदिवासी समाज असल्यामुळे वेगवेगळ्या शासनाच्या योजना ज्या आहेत त्याचे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जात असल्यामुळे त्यांच्याकडे बँक अकाउंट आहेत, डेबिट कार्ड आहेत आणि या सगळ्यांचा वापर हा व्यवस्थितपणे आकलन कमी असल्यामुळे किंवा कमी होत असल्यामुळे त्याचा फायदा हा सायबर फ्रॉड करणारे लोक घेत आहेत आणि अशा सर्वसामान्य लोकांना ज्यांचे हार्ड अर्निंग मनी आहे, कष्टाचे पैसे आहेत, ते लुबाडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही व्यक्तीला लुबाडणूक होऊ नये आणि त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांच्यामध्ये माहितीचा प्रसार व्हावा, सायबर क्राईम काय आहे हे माहिती व्हावी या दृष्टिकोनातून ही संपूर्ण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत आम्ही एक साधारणतः 30 मिनिटाचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की सायबर क्राईम कोणत्या प्रकारचे आहेत, त्याच्यावर सायबर क्राईम होऊ नये यासाठी व्यक्तीने काय करायला पाहिजे आणि समजा होत असेल तर त्याचे कुणाला संपर्क साधला पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आम्ही देण्यात आलेली आहे. आणि तो व्हिडिओ आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आमचे प्रचारासाठी एक वाहन बनवलेलं आहे. त्या वाहनाच्या माध्यमातून रात्री 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही प्रत्येक गावातली मुख्य ठिकाणी जाऊन त्या प्रकारचं प्रचार करतो. आमचे सर्व अधिकारी त्या त्या ठिकाणी उपस्थित असतात. याचा अतिशय सकारात्मक परिणाम होतो आहे. अलीकडच्या काळामध्ये बरेच सायबर क्राईम होताना त्याचं रिपोर्टिंग आम्हाला होत असतं आणि त्यामुळे निश्चितपणे त्याच्याबरोबर धोकाधडी होताना आम्ही त्याला सायबर क्राईमपासून वाचवण्यासाठी यशस्वी होतो आहे. भविष्यात सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत 5 लाख लोकांना आम्ही प्रत्यक्ष संपर्क साधलेला आहे आणि 7.5 लाख लोक हे व्हर्च्युअली आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आतापर्यंत आमच्या वेबसाईटला 1 लाख लोकांनी भेट दिलेली आहे आणि सर्व जिल्ह्यातील जवळजवळ 101,25,000 लोक हे आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. थोडक्यात या विश्वाचा, सायबर विश्वाचा सकारात्मक वापर करून लोकांच्या अवेअरनेससाठी जास्तीत जास्त प्रयत्न होऊन आमच्या जिल्ह्यातील कुणीही व्यक्ती या सायबर फ्रॉडला बळी पडणार नाही याची काळजी घेण्यासाठी आम्ही सर्वत्र प्रचार आणि प्रसार करत आहोत आणि अतिशय सकारात्मक प्रतिसाद यामध्ये मिळतो आहे.